हॅलो गाईज, माझं नाव Ashwin Bhokare आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, आज आम्ही चाललो आहे Vaishnodevi ला.
आम्ही नाही, तुम्ही दोघं.
म्हणजे प्राजू नाही, प्राजूचा कॅन्सल झाला, रडते बिचारी, नका रडू. आई आणि मी, म्हणजे अजून गावात लहान भरपूर जण, पण आता इथून घरातून आम्ही दोघाच आहोत, आई आणि मी.
सर्दी आली मला.
बॅग वगैरे सगळ्या तिथं विक्या बाईसांच्या इथं पोचवल्या.
मला टाकून चाललेत.
नऊ वाजता आम्हाला सांगितलेलं, आता वाजले बघा किती किती वाजले, साडेनऊ.
साडेनऊ होत आले ना.
चला तर प्राजू, आता दहा दिवस मी नाही आहे, रडू नको. बघू डोल्या डोले काय एन्जॉय एन्जॉय.
मी कशाला रडू, मी तर मस्त एन्जॉय करेन, एन्जॉय. <laughs> का स्वतः कराल तिकडे मला सोडून एकटं एकटं एन्जॉय तर
साठ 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 तुझा एन्जॉय दाखवू का? दाखवू का तुझं काम हे काम बाकी आहे नीचे,
काय पसारा, हे बघा पसारा टाकून चाललेत माझ्यासाठी. हा
म्हणून मला बोलते इकडं नका घेऊ, इकडं नका घेऊ. डब्बा आमचा काय काय दिले का जेवला? जेवले होता तसा माझा जेवायला बघ कालोख केला. लाईट लाव ना एक, तू दिसली पाहिजे, काली आहे आधीच.
का
चला पटापट. चला काही तर आमची आता बस पण आले इथं. आता इथून आम्ही कल्याण स्टेशनला. हा येतो ना, चला. उभे तू नाही काय?
नाही दिला ना.
अरे निहाल बी नाही का? काय तुम्हाला नाही बाबा बाबा हे बघा तुमचा आहे या.
ए, आमचं
अरे हे बघा, हे बघा, अरे आणले ना आपण, पाण्याच्या बाटल्या घेतले, पाण्याच्या बाटल्या घेतले ना आपण, तरी या घेतले ना.
अरे
अरे हे बघा,
बाटल्या ठेव.
अरे बॉक्स घेतले ना. हे बघ, ए कोण आहे? ए दिसते दिसते बरोबर.
कालो काय कालो काय थांब आणि ना तुला
कालो कंदी कोणला नंदू घे पटापट भाई. ए नाही ना, चल ना पटकन, काय टाइम लावले, चल ए पटकन चल चला.
पहिला घाल. फोटो काढ, सेल्फी.
बाबा आम्हाला भाकरी टाइम टू टाइम पोचल्या पाहिजे ना का? टाइम टू टाइम. तू मावरा पोचव टाइम टू टाइम. चला ना पटकन. थांब रे, बाजू आहे. ए भाऊजी बाजू आहे ना, चला ए
काय करा माहितीये का मग आया ठेवा, ते तुम्हीच येतील पकडायला.
चले. ए अरे यावी जागा कवरी हरवले.
तुम्हीच कवरी हरवले मोबाईल देऊन.
अरे हाय बी करा काय, बोला काय मग चालले. पाण्याच्या बाटल्या घरची घेतले, आवरा बॉक्स आणले नाही. मग काय केला बॉक्स?
आमचाच पाणी प्यायला लागल तुम्हाला बघा.
नाही बाजू ती काय गेली.
पाजू पाजू आम्हाला जमत नाही पाणी.
ए चित डान्स हाय.
हाय हाय कर.
ए नंदू ओके ना, जमते ना?
जमते उलट्या व्हायला तर बोलू नको. तेव्हा सांगले तर नाही येवा जाया.
निहाल कसा काय मग?
नेला जिटला आणि
ए नाही नाही आली का? नाही ना. ए चला. हा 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 मी
हाय. हा
ओके ओके चला बाय बाय. हो हो चला बाय बाय.
कशी आकी चल ये.
ए भाकरी पाठव. चला गणपती बाप्पा.
ये
ए कंडक्टर लवकर ये, तिकीट काढून घे लवकर.
ए, किती झाले रे? ए, किती किती कंडक्टर किती?
हा मग ये ना, तुला त्याच सांगतो, पटापट ये.
ए माझं तिकीट दिलं नाही. अरे काय कसा किती?
मारा याला मारा, टाक याला खाली टाक टाक टाका टाका. खिडकीची बाहेर टाक खिडकीची.
विकी अम्मा, उठ विकी अम्मा.
काय केसा केले दुर्वेची, काय काय बघू थांब त्याला उभा राहून दे.
ओ यांचा पोरायले बाहेर करा ना.
चला आता फायनली उतरलो आता आम्ही कल्याणची इकडं, इकडंशी चालत. हे बॅग ते आधी जे ना बाटल्या बिटल्या. चला आईची ही बॅग आहे, माझा आहे, माझा जरा जास्त सामान आहे. ए कुठे आलो आपण, कुठे? हे लगे पाण्याची बाटली. चला पायगाव गँग आलेले. तुमचं दोन लेट लेट काय गेला आकाश, कसा काय जमल ना?
लेट नाही, लवकर आलो लवकर.
अरे आपली ट्रेन आली नाही अजून, थांबा जरा. ए ए, बाजू ए बाजू आहे, ट्रेन आली नाही अजून. ठेव ठेव, हा ठेव, खाली ठेव खाली ठेव. ए मावशी आत्या मामी काय ते आताच बोला. जा मावशी जा, तवर जा ताईला. नाही या अशा रीतीने सगळे आता फोटोशूट करतात. ट्रेन लेट आहे, हे बघा कसे बसले, ट्रेन लेट झाले. हाय गाईस, नको. हा बिया आणले, हे बघा आमच्या बिया. नाही नाही नाही, आता वाजले किती, बारा वाजतील आता. अरे हा फोटो काढते का? गाईज आमची ट्रेन आता आहे साडेचारची ना. याला रोशन संतेला भेटायचं आहे. Roshan sante पण आहे आमच्या जोडीला, त्याचा एसी मध्ये आहे तिकीट. ते बोलते रोशन संतेला भेटायचं आहे. चल जो बघा तुम्हाला भेटायला आले.
लेन्सर घातले.
तो बोलते मला भेटायचा आहे.
केसा चांगली रंगवल्या.
याला तुमच्या गाडींचे जा तू त्यांची गाडी. चला काढला फोटो निघा आता. काढला, चला काढला ना फोटो. यावेळी चोर पोलीस खेळताना केला. हे दाखव, नावा दाखव, नावा दाखव.
म्हणा पण नावा वाचून सांगू का?
हा
परत परत.
नैना, रोशनी, प्रमिला, ज्योती, कुनिका, पिंकी, जीत, मित, साई, दिशू, नीता, प्राची, मनीषा, दर्शना.
वा, यावडी सगळी केला केला.
नाही चप्पल. वा.
ही बघ
आता मी चिठ्ठ्या पाडत आहे चोर पोलीसच्या.
बघतो ना कशी.
तर चिठ्ठ्या करून
हा जे फिरू काय बघ, पत्र रुमाल घेऊन फिरू काय गोल गोल पापडा. साडेचारची ट्रेन आहे, आरामात केला. आता वाजले पावणे दोन वाजले, केला तुम्ही आरामात.
ए, एक नाव बाकी राहिला मला.
मला ओके. ही बाकीची झोपल्या इकडे, या मी आहे बसलो. हे दे चिट्टे दे इकडे लवकर. कवरा गोंगाडी आवरी लोक झोपलेन ते समजत नाही ना. दे लवकर. हे आले ना सगळ्या चिट्ट्या? एक चिट्टी, चिट्टी दे चिट्टी लवकर. ए दे रे, टाक. हे घ्या बाबा बाबा. चुमरी चुमरी गोंगाट बाई, हिचा एकटीच आहे गोंगाट केवढा आहे. चोर कोण आहे? चोर
चोर नाही आहे.
कोण आहे? चोर
थांबा, तिथे आयुष्य दाखव जरा.
कोण आहे? चोर हे काय आले काय आले
घे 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 लवकर.
दिसबी नाही नाव. हा
हा, ये बघ ये सरसेनापती सातशे.
नाही रा यावी यावी राजाला पाचशे दिले ना मंत्रीला हजार दिले.
आमचा नवीन खेळ आहे.
चोर वलका लवकर. पोलीस कोण आहे बाबा? ही बघ पोलीस, लवकर ओळख. ए शु शु आलू आलू. अरे झोपलेन, अरे लोका झोपलेन. झोप भाऊजी, झोप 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 झोप. तो कोण आहे ना कोण नाही त्याच्या बाजूला झोपते. झोप झोप. काय सांग त्याला.
Guys good morning. तर आता आमची मॉर्निंग झाले, आम्ही झोपलो सहा वाजता. ट्रेन आमची ट्रेन पण तरी पण आम्ही किती पाच सव्वा पाचला ट्रेन आली असेल ना आपली, सव्वा पाचला ट्रेन आली आमची. तसं जेवून झोपलो झोपलो पण तरी लेट झोपलो आम्ही. हे बघा सगळे आमचे गाववाले, एक इकडे आहे, खाली आहे, वरती आहे. ते तयारी करायला चालले आता. हे आमच्या वर्गांचा भेटले आम्हाला. दिसते ना रे तू ह्याच्यात दिसते ना?
हो आले ना.
हा, हे वर्गांचा भेटले आम्हाला. ए, चाय चाय उठा उठा. ए नाश्ता झाला का?
उतरून देईल
ए चहा पाहिजे का चहा?
चाय नको आम्हाला.
Coffee, black tea,
Black tea,
Coffee, black tea, coffee.
lemon tea, Coffee. तो अ, कंचा वार वारणस आम्रखंड तो स्टेशन होता. हा आता चाळीस गाव, आता पुढचा पन्नास गाव, साठ सत्तर ऐंशी ऐसा करून करून चालू. हा कोणला विचारते आपला? बघू आता मोजत मोजत जाऊ आपण. काय बाकी कॉफी गेला.
या या नाश्ता करायला या, नाश्ता करायला या. आलूवडा खा, आलूवडा खा,
ए उठ उठ.
आलूवडा खा, आलूवडा खा,
यो बा. हे बाकीचे इकडं चला चल रे.
आलूवडा खा.
नाही नको, हे कापूर घात लावले ने, हे कापूर.
आपण काय बसले?
अरे काय त्याला उठली का सगळी?
Good morning, good morning.
उठली का व्यवस्थित?
तिलगुल घ्या, गोड गोड बोला. गाडी आमची जरा तिलगुल घ्या आणि गोड ए ते- ए, लाव लाव.
काय काय
तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला. अरे घे.
खाला तुम्ही पहिला खाला ना?
नाही घाला ऐकाला घे घे तोंड लागा.
चला. अ, तुझ्यासाठी मी काहीतरी आणलेला विसरलो तेव्हा.
मग आता पाहिजे मला.
पाहिजे ना? थांब मग. चैन आणले चैन. आ, थांब, ही बघ, ही बघ चैन.
चला, thank you दिल्याबद्दल.
जे तुला चैन आणले. घाल घाल ना. लॉकेट पण असेल ना?
होय.
लॉकेट असेल ना? लॉकेट
त्याची चॉकलेट लागेल.
लॉकेट असेल. घंटन नाही घंटन.
घंटा दिली का?
अरे लॉकेट भेट नाही सध्या, ठेवते तुलाच.
मग ए कुणी.
हॅपी बर्थडे. काय तिचा आज बर्थडे?
नाव काय तुझं?
नाव काय तुझा?
हा काय? अग्मिता.
हा, कुठे राहते?
कुठे राहतेस? वाघवील.
वाघवीलला.
वाघवील. आजीचा birthday.
Happy birthday, happy birthday.
पार्टी देणार ना आम्हाला?
हो ना, देणार आहे. पोचल्यावर देईल ती.
चॉकलेट द्या मग. Thank you.
ए झोपला ना.
ए काय चालले रे? हा काय या हे खा लाडू खावाला दिले ते काय ऐसं त्या करायला दिले का? हा बाबा आता
फोटो कर फोटो.
हा चॉकलेट कोणी दिला?
काय
ए
जय शेवपुरी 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 या शेवपुरी घ्या शेवपुरी शेवपुरी. बाबा बोलू नका, बायकोनी काही दिलं नाही.
शिवपुरे दिले.
शेवपुरी नाही खाऊन तर बघ.
बायकोनी शेवपुरी का बोलते?
शेवपुरी बरोबर आहे का?
वरती पण दे.
हा
बायकोनी नक्की बनवले.
मग काय ए बाजू बघ काय बोलले
राजू तुम्हीच बनवले ना?
मा
सांगेल मग. या झोपायला लागली पण झोपतेच नुसती. एक तरी असा झोपणारा माणूस आहे.
मस्त झाल्यात,
मस्त. का तुमचे काय रिव्ह्यू अजून?
छान झाल्यात, छान. आम्हा आम्हाला
आकारून झोपले.
सेवपुरी.
शेवपुरी घ्या शेवपुरी. Ashwin Bhokare. शेवपुरी शेवपुरी घ्या
नहीं चाहिए बे, नहीं चाहिए.
शेवपुरी घ्या.
अभी तक नहाए नहीं है.
ये देखो कैसे दिख रही है.
नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटू आपल्या नव्या नवीन ब्लॉग मध्ये.
ही बघा ये ही बघा ज्योती, ज्योतीला बघा ज्योती, ज्योतीला
हे बघा, हे बघा, ते गेला ते खूप लागतात त्या सकाळी उठल्या म्हणून लागतात,
आगीत घातले आता, ए आता आगीत घातले, आता लगेच घातले.
खूप लागतात त्या सकाळी उठल्यात म्हणून. हा बघा कहू बकरे.
ए युपी का भैया बा.
बघ बघ ए बघ बाहेर बघ.
आता गाईज आम्ही आता पोहायला चाललो आहे. एक दोन मिनिटात पोहायला.
हा काय काय
बघा काय आता आम्ही जेवतो.
अख्खा दिवस घालवायचा तसं उद्या अख्खा दिवस घालवायचा.
हे बघा चिकन खाते, चिकन खाते का वाटतंय का?
थांब मोठे नाही गेलो.
काका तुम्ही हे बघ कसा खाते, हे बघ हे बघ हे बघ बघ आहे बघ. हा खा टाका.
ए बर्थडे काय केक आणला मी ट्रेन मध्ये, तुझा पार्टी पाहिजे उद्या.
अद्विता बोल.
नाव काय तुझा? परत सांग, परत पहिले सांगलेला
आद्विता घे.
Happy birthday.
पूर्ण नाव.
काय हॅपी बर्थडे तर
Happy birthday, happy birthday. या ना इकडं. तर गाईज रात्री आम्ही आता पार्सल मागवले, पिझ्झा.
पार्सल आले.
पिझ्झा किती वाजले गो? बस सेल्फी काढते.
जा ना तुझा तिकडे फेक.
हा हा आता माझ्या वाहन काय बाटावाटी चालली.
म्हणजे बघला नाही. चिकनचाच आहे ह्यो पण.
यो पण चिकन आहे.
थांब.
यो कोणचा आहे? यो चिकनचा नाही वाटत मला.
तो पण चिकन आहे.
नाही रे,
तो पण चिकन आहे. यो व्हेज वाटते.
यो व्हेज वाटते बघा.
नाही नाही तो बघू.
यांनाच समजा नाही कंचा.
हे दोन सेम आहे.
अजून कोणला पाहिजे या? ए गोमू झोपली नाही, ही पण झोपली नाही पिझ्झा खावासाठी.
कंचा नाही पनीरचा नाही, तो वेगळा आहे.
हा ना झोपा. ही बघ, ही बघ, आवरी बा आवरी. आईशी बहिणीच आवरी.
खाऊन बघ काय आहे.
अवतार बा अवतार. बघू बघू गोमू इकडे बघ.
नॉनव्हेज आहे एक दिसलं मटणाचं, मटणाचा ना तुकडं
ए साईडला व्हाय ना, जागा दे ना त्यांना.
झोपणशील.
ते.
काहीच दुखा बघा किती आहे. चहा आंबेकर. आता तरी जरा जरा दिसते, पहिले काहीच दिसत नव्हता. हे बघा सगळे
आता मी बिस्किट खाले तू की ना.
काय थंडीच्या मध्ये. यावी काय घेतलंय? चना चटपटी. कशी लागते चना चटपटी?
चटपटी नाही घेतली, बिस्किट घेतले, बिस्किट.
भरलेली चना चटपटी घेतलेली. ए चाय चाय. ए ए भोंग्या भोंग्या खा खा. आलं दिले बघ. काहीच करू नको, काही करू नको, जाऊ ना. रेले बघ आता रेले ताटले तर थंडीन ताटले. थांब रे ए. थंडीन ताटले तर आता आला. गाई जो बघा लढवले.
तो मजूर कवर असते.
बघा नवरा असते, असते बघ नवरा. बाबा बाबा.
शिवाय शिकून घ्या लाईक मी शिवाय देईन. हेच बघू कसं शिवा.
ए बंडाला मारले, बंडाला मारले.
हे बघ, व्हिडिओ करताना युट्यूबला दिसेल, युट्यूबला गाई युट्यूबला दाखवा याचा सगळा काय तो. असा फिरायला आला ना तर हा रडतो, दहा रुपयांसाठी रडतो हा.
हा या या लगीन करताना पोरी नका देऊ.
बाय वर्षा मागचे पिझ्झा बाय वर्षा.
चला गाईस, तर आता आम्ही जेवतो. आता वाजले किती? एक वाजला असतील तरी बी अजून बघा खबर आहे. अ कोणला
ठेव नंतर ते.
बोंबलाची चटणी. बाबा आहे बघ कसा. शिट.
जेवून ठेव.
हे बाजू आहे खरं नीट खा. थांब जरा बाजू एक मिनिट माकत या जेवाला. जाम थंडी आहे बाबा. फुल थंडावा. अवतार माझा कसा आहे मलाच नाही माहिती. केसा पण सगळी वाकडी तिकडी पडली. कोणी धावले धावले र धावले.
नाही नाही, धावला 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 धावला.
यो बघ, यो तो लढतो. हे बघा धुका बघा कसा बाबा, जाम बेकार धुका यो. तो धुका ऐसा नको बाबा. हे उतरले ना खाली. हे बाजू बघू स्टेशन दिसते का काही?
उत्तर
बाबा बाबा जय बे यो बा थांब ये तू आहे थांब. कवरे लांबशी दिसतंय बघू तू. हे बघ काहीच दिसत नाही. जाम बेकार धुका आहे. चला मी पण जरा स्टोरी टाकतो. तर काही आता वाजल्यात साडे अकरा, साडे अकरा वाजल्या ना रे?
नाही, बारा पार केले.
साडेबारा
साडेबारा वाजलं. आमची ऑर्डर होणार होती सात वाजता. आहे र कोण आले का?
हातात येणार आहे पाच मिनिटात.
अरे म्हणजे थांब. तर सातला ऑर्डर येणार होती, मग नंतर डिले झाला अजून अकरा साडे अकरा असा टाइम दाखवून दाखवून आता साडेबारा झाला. आता आमचा जेवण आले, आता आम्ही जेवतो. ट्रेन आमची पाच तास लेट होती, त्याच्यानंतर सहा सात असं होऊन आता पंधरा तास झालं लेट झाले ट्रेन.